नमस्कार मित्रांनो, Krushi vicharmanch YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आज आपण तुम्हाला मातीच्या भांड्याविषयी माहिती सांगणार आहोत. माहिती मी नाही सांगणार, त्यामुळे माझा फेस तुम्हाला दिसेलच असं काही नाही. आज आपण आलो आहोत एका आजीकडे आणि ह्या आजी बनवतात सगळ्या प्रकारची मातीची भांडी. तर आजीचा आपण परिचय करून घेऊया. आजी, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आजी.
पंचफुला रमेश पेंढारकर.
अच्छा मावशी, तुम्ही कुठं काम करता हे मातीचं भांडी वगैरे?
मातीचं काम इथंच करतो आपण.
तुमचा ॲड्रेस सांगा मावशी.
ॲड्रेस आता हे फारम जवळ आहे, सीड फारम जवळ.
अच्छा, म्हणजे बदनापूर.
बदनापूर फारम, seed form.
अच्छा, हे यांचं जे तुम्ही बघताय हे मातीचे भांडे तयार करण्याचं जे म्हणजे यांचं जे शेड आहे ते आपल्या ज्या KVK आहे त्याच्या समोरच यांचं मातीचे भांडी बनवण्याचं सामुग्री म्हणजेच सगळं माती भिजवणे म्हणा, यंत्र म्हणा, या सगळ्या गोष्टी इथे आहेत. विशेषतः या सगळ्या आजी त्यांच्या हातानेच या सर्व वस्तू बनवतात. तर आजीला आपण थोडेसे प्रश्न विचारू, कारण की मातीच्या भांड्याविषयी आपल्याला जर काही जास्त माहिती नाही आहे. आजी, तुमच्या हातात नेमकी काय आहे आता तुम्ही पकडलंय ते?
ही वरणाची तवली आहे, वरण शिजवायची. यांना ॲसिडिटी होत नाही.
ॲसिडिटी होत नाही.
आणि कॅन्सर होत नाही.
कॅन्सर पण होत नाही.
कुकरमध्ये शिजवून खाल्लं की त्याच्यात बिमाऱ्या पण फैलतात.
अच्छा अच्छा.
आणि याच्यात तर चांगलं असतं खाणं.
अच्छा.
काही रोग होत नाही.
अच्छा अच्छा.
आणि याला खूप मेहनत करावी लागती. माती भिजवा लागती, मीठ टाकावं लागती घोड्याची.
हां हां.
आणि त्याच्यात राख टाकावं लागती, मग तोडून घ्यावं लागतं, मग 4 दिवस भिजून द्यावं लागती, नंतर भांडे बनवावं लागते.
अच्छा अच्छा.
हा,
आजी, हे जे तुम्ही तवली म्हणताय, तर या तवलीमध्ये आपण काय काय शिजवू शकतो?
याच्यात आपण दूध पण शिजू शकतो आणि याच्यात दही पण करू शकतो आणि वरण पण करू शकतो.
हां हां. अच्छा.
पण वेगळे वेगळे भांडे पाहिजे याचे पण.
हां हां.
दुधाचं वेगळं, वरणाचं वेगळं, दह्याचं वेगळं.
अच्छा, यामध्ये जर तुम्हाला शिजवायचं असेल तर प्रत्येक भाजीसाठी किंवा दुधासाठी वेगळं, वरणासाठी वेगळं, अशा प्रकारे हा तवलीचा उपयोग घेतला जातो.
हा हा.
तर आजी, हे दुसरे काय आहे तुमच्याकडे ते पण दाखवा.
हे आहे पालकची भाजी शिजवा करता.
अच्छा, फक्त पालकच का?
पालक मटनची भाजी शिजवू शकतो आपण याच्यात.
अच्छा, स्पेशल मटनसाठी.
मटनसाठी स्पेशल असतं ते.
अच्छा.
आणि याच्यासाठी का वरणाला फोडणी पण देऊ शकतो त्याच्यात.
हां हां हां. वरणाला फोडणी म्हणजे वरण करू शकतो सरळ सरळ.
वरण बी करू शकतो.
अच्छा, आणखी बऱ्याचशा भाज्या आपण यामध्ये.
हा, बऱ्याच भाज्या होत्या.
बरं, चवीमध्ये काही बदल पडतो का आजी?
ही छोट्या तोंडाची असती, ही मोठ्या तोंडाची असती. याच्यात भात पण मस्त नरम चटक होतो, चांगला होतो खायला.
अच्छा, चवीबद्दल मातीच्या चव असं म्हटलं जातं की ज्या मातीच्या भांड्यामध्ये जर भाजी बनवली किंवा मटण बनवलं तर त्याची चव ही इतरत्र दुसऱ्या भांड्यामध्ये बनवण्यापेक्षा खूप छान असते म्हणतात.
चव येते, चव येते त्याच्यामध्ये. हा हा, हे खूप छान असतं.
अच्छा.
हा,
आजी, ह्याला किती वेळ लागतो एक जर भांडं बनवायचं म्हटलं तर?
याला 1 तास लागतं बनायला. चारदा हातामध्ये येतं ते भांड.
अच्छा.
हो.
चार वेळेस हातात येतं तेव्हा भांडं बनतं ते.
बर बर बर.
हा.
आणि आजी हे सांगा, याची तुम्ही समजा हे कसं असतं, म्हणजे किती किलोचं भांडं असतं, म्हणजे किती किलो शिजवू शकतो किंवा किती लिटर शिजवू शकतो, असं काही असतं का याच्यामध्ये?
याच्यात आपण शिजू बघा अर्धा किलो मटनची भाजी, त्याच्यामध्ये पावशेर वरण, तुरीचं वरण कवलीमध्ये.
हां हां हां. अच्छा. हां हां हां.
हा,
म्हणजे अगदी 250 ग्रॅमपासून तर 1 किलोपर्यंत तुम्ही तुमच्याकडे भांडे अवेलेबल असतात.
शिजू शकता. हा हा हा, 1 किलो.
आणि आजी जर किंमत म्हटलं तर किती येणार याची?
याची किंमत 100 रुपये, फक्त 100
फक्त 100 रुपये. म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता, इतके सारे कष्ट करून 4 वेळेस हातात घेऊन पुन्हा माती भिजवून सगळ्या प्रकारच्या प्रोसेस करून त्यानंतर सुद्धा आजी फक्त सांगतायत की फक्त 100 रुपये या वस्तूची किंमत आहे. म्हणजे आज जर आपण स्टीलचं भांडं घ्यायला गेलो तर 250 ते 300 रुपये आपल्याला लागतात आणि त्यातही आपण आजार सोबत घेऊन फिरत असतो, है की नाही?
लागतात. आजार घेऊन त्याच्याचमुळे आजार व्हायला लागले.
अच्छा.
हा,
परंतु आपल्या आज धावपळीच्या जगामध्ये या सगळ्या गोष्टी करणं जरी अशक्य असलं तरी आपण असा एक मदतीचा हात आणि विशेषतः मातीची खरेदी आपल्याच आरोग्यासाठी, मातीच्या भांड्यांची खरेदी आपल्याच आरोग्यासाठी कशी हितकारक आहे हे आजी आपल्याला त्यांच्या स्पष्ट भाषेतून सांगताय. विशेषतः आजी हे जे रांजण वगैरे दिसताय किंवा हे काय प्रकार आहे, हा रांजणच आहे की ते दुसरे काही आहे?
ते तंदूर आहे, तंदूर धाब्याचं पोळ्या करायचं, रोट्या करायचं तंदूर आहे.
अच्छा. हां हां हां. मग हे पण तुम्ही हातानेच बनवता?
हे हातानेच बनवलं, बायला बनवते त्याला.
अच्छा. म्हणजे आपण जे धाब्यावरती तंदूर वगैरे खातो त्या याच भांड्यामध्ये बनत असतात.
हा हा, ते धाब्यात
मित्रांनो तुम्ही बघू शकता किती कष्ट आणि या सगळ्या कष्टातून अगदी किंमत मातीच्या मोल, म्हणजे मातीतच काम करायचं आणि मातीचीच किंमत घ्यायची, तीही अगदी खूपच कमी म्हटलं तरी चालेल, है की नाही आजी?
कमी कमी खूपच कमी. हा,
आजी हे दुसरं काय आहे आजी छोटं?
याच्यात कमी जर आपल्याला दूध असलं तर ते पण तापू शकतो, दही पण टाकू शकतो, काही थोडी भाजी करायची असली ती पण करू शकतो आपण.
हां हां. अच्छा. हां हां. बरं आजी एक प्रश्न होता, जसं की आपण जाळ म्हणजे चुलीवर तुम्ही स्वयंपाक करायच्या तुमच्या काळामध्ये, हा आज रोजी गॅस आलाय, शेगडी आली आहे, तर यावरती आपण ही मातीची भांडी वापरू शकतो का
हा हा हा, हो हो, करतो करतो. वापरू शकता, पण मग तवाच त्याचे पाय जातात.
याचे?
हा, वापरू शकतो आपण, तळ जातो त्याचा जादा ताप.
म्हणजे म्हणजे तळ जातो का याचा? हां हां. तर मग आपल्याला त्याच्यासाठी काही वेगळं भेटतं का, गजाचं वगैरे करून मिळतं का असं काही?
चुली चुली चालणार आहे त्याला.
अच्छा, चूल चालणार आहे. पण मग आता शहरातल्या लोकांना वापरायचं ठरलं तर?
आणि वापरायला लागले ना तसे, लगे अजून घेऊन जातात ते.
हां हां. अच्छा. म्हणजे सरळ सरळ किंमत खूप कमी असल्या कारणानं याला खरेदीसाठी कोणी ना करत नाही.
हा,
आणि पाय जातो म्हणजे पाया किती वेळा म्हणजे किती दिवसात जातो असं काही आहे का?
नाही नाही नाही, 2-3 महिन्यात, 2-4 महिन्यात आपटलं गेलं तर 100 रुपयाची काय गोष्ट आहे, घेऊ शकतो ना आपण.
2-3 महिने खूप झाले आजी, हे की नाही? हां हां. हो हो, बरोबर बरोबर. मित्रांनो 100 रुपयाची कुठल्याही प्रकारची आजी सांगताय किंमत म्हणजे आपल्या साधारण जनतेसाठी नाही आहे, परंतु आजीसाठी 100 रुपये खूप काही आहे, कारण की त्या सगळ्या गोष्टी त्या हाताने बनवत असतात. अगदी माती चिखल भिजवणं, त्यानंतर ते हाताने करणं. तुम्ही बघत असाल तर त्यांच्याकडे माठ वगैरे पण आहेत. आजी तुम्हाला ते सांगता का जरा माठाबद्दल?
आता मित्रांनो उन्हाळा सुरू होतोय आणि आपण थंड पाणी पिण्यासाठी फ्रीजचा वापर कायम करत असतो, परंतु आपल्या शेतकऱ्याचं गावरान फ्रीज म्हटलं तरी चालेल. आणि आजी वाजवून दाखवत आहे. वाजण्याची काय प्रक्रिया असते आजी? हां,
वाजून दाखवायला भाजेल असलं तर वाजतं, कच्चं असलं तर वाजत नाही ते.
हां हां हां, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, भाजेल असेल तरच वाजतं, नाही तर वाजत नाही.
तरच वाजतं, वाजत नाही.
अच्छा, आजीने आपल्याला एक मोठा पॉईंट सांगितलाय. आणि आजी किती लिटरचं आहे तुमच्या हातात ते भांडं आहे ते?
असेल 10 लिटरचं.
10 लिटरपर्यंत माठ आहे हा.
हा,
अच्छा, किती किंमत आजी याची?
याची किंमत 150 रुपये.
150 रुपये, फक्त 150 रुपये किंमत आहे मित्रांनो. विशेषतः गरिबाचा फ्रीज म्हटलं याला, गरिबाचा फ्रीजच याला म्हटलं जातं.
फ्रीजच आहे.
हां
आपण जारमध्ये पाणी पितो, थंड वाटतं आपल्याला, पण ते पाणी प्यायल्याने आपण आजारी पडतो. आपण आता हे भांडे वापरू शकत नाही, तर हे वापरायचे जास्त करून सनी.
हां, अच्छा अच्छा
यांना थंड होतं ते, पिऊ पिऊ थंड वाटतं, मग हे पोटामध्ये आजार होतो त्या पाण्याने.
अच्छा, कारण की तो जो मित्रांनो फ्रीजचा आपण जो पाणी वापरतो युटिलाइज केलेला, तो विद्युत इलेक्ट्रिसिटीने थंड केला जातो आणि हा नॅचरली हवेच्या वेगानुसार थंड होतो, त्यामुळे हा नॅचरल थंड पाणी पिला जातो. तर आजीनी याबद्दलही आपल्याला सांगितलं आहे. 150 रुपये किंमत आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही या साईडला रूटला आले, जालना रोडवरती बदनापूर नावाचा तालुका आहे आणि KVK समोरच आहे आजीचं छोटंसं दुकान आहे. चलता चलता मला ते दिसलं. आजी त्यावेळेस नेमकीच एक बनवत होत्या रांजणासारखा प्रकार आणि मी ते बघितलं आणि म्हणूनच मला त्यांचा एक व्हिडिओ घ्यावा वाटला. विशेषतः मातीमध्ये रुची असल्या कारणाने मी शेतकरी असल्याने मातीची किंमत ही मला माहिती आहे. विशेषतः मातीच्या भांड्यात खाल्ल्याने आरोग्य हे चांगलं राहतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे मातीची किंमत करणं सोडा आणि मातीच्या वस्तू वापरायला सुरुवात करा. अशाच व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ बघत चला. धन्यवाद मित्रांनो.